नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरतीचा निकाल लागलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरतीची मैदानी चाचणी कधी होणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तारीख जाहीर झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना 45% म्हणजे 54 गुण आहेत त्या विद्यार्थ्यांना विद्यार्थी मित्रांनो मैदानी चाचणी देता येणार आहे. तर इथं बघा, वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली आहे. तर 45%पेक्षा अधिक गुण प्राप्त होणाऱ्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, मैदानी चाचणी ओके त्यांना देता येणार आहे. कागदपत्र तपासणी झाल्यानंतर त्यांना धाव चाचणीसाठी पाठवलं जाईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जी काय ऑनलाईन परीक्षा आणि धाव चाचणी म्हणजे जी काय मैदानी आहे त्या मैदानीचं जे काय गुण आहे ते एकत्रित गुण करून गुणवत्ता यादी तयार केली जाईल. आणि मैदानी चाचणी किंवा धाव चाचणी आहे ती 17 जानेवारीपासून विद्यार्थी मित्रांनो चालू होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ती 15 ते 44 दिवसामध्ये वनरक्षक भरती जी काय मैदानी चाचणी आहे ती पूर्ण केली जाईल असं सांगितलेलं आहे. वनमंत्र्यांनी काय केलेलं, ते अनुसूचित क्षेत्रे म्हणजे पेसा जी कोर्टामध्ये केस आहे ओके, ती त्यांची जी काही पदं आहेत ती सोडून वनरक्षक भरती करण्याचा निर्णय चांगला घेतलेला आहे. त्यामुळं बऱ्याच मुलं वनरक्षक भरतीचा निकाल कधी लागेल ह्या प्रतीक्षेमध्ये होते. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आता वनरक्षक भरतीची मैदानीसुद्धा ह्या जानेवारी महिन्यामध्ये होऊन जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला टेलिग्राम चॅनल आहे, सरकारी नोकऱ्या आणि त्यांच्या ज्या काही परीक्षा आहेत त्यांचे निकाल आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकत असतो. जो काही टेलिग्राम चॅनल आहे तो जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो. सगळी जी काही माहिती आहे त्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला मिळत जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, ओके, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही जॉईन करा ग्रुप. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला लेखीसाठी फेमस असणारा क्लास कोल्हापूरमध्ये आहे, ऑनलाईन ऑफलाईन क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तो सुद्धा अत्यंत कमी फीमध्ये आहे, तो सुद्धा जॉईन करा. ओके, लेखी विद्यार्थी मित्रांनो काढायची असेल तर 100% क्लास जॉईन करा. तर चॅनलवरती विद्यार्थी मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.